सोलापूरच्या काँग्रेस उमेदवार praniti shinde यांनी पुन्हा एकदा भाजप उमेदवार राम सातपुते यांना डिवचलंय. भाजप उमेदवार राम सातपुते यांना solapur loksabha मतदारसंघात कुणी ओळखत नाही, शिवाय भाजपकडे प्रचाराचे कोणतेही मुद्दे राहिलेले नाहीत, अशी टीका काँग्रेसच्या उमेदवार praniti shinde यांनी आज बुधवारी पंढरपुरात केलेली आहे. praniti shinde यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज सकाळी श्री संत नामदेव पायरी इथं नारळ फोडून करण्यात आला. उद्या praniti shinde महाविकास आघाडीच्या नेत्यांसमवेत आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यापूर्वी शिंदे यांनी मतदारसंघातील 7 तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी जाऊन देवदर्शन घेतलेलं आहे. आज सकाळी पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी भाजप उमेदवार राम सातपुते यांना मतदारसंघात कुणी ओळखत नसल्याची टीका केली आहे. यंदाच्या निवडणुकीत मोदी फॅक्टर चालणार नाही असं आमदार शिंदे यांनी नमूद केलंय. सोलापूर जिल्ह्यात भाजपनं कित्येक वर्ष काहीच केलं नसल्याची खंत देखील आमदार शिंदे यांनी बोलून दाखवलेली आहे.
त्यांच्याकडे आता दुसरं काहीच राहिलं नाही बोलायला.
नरेंद्र मोदी आणि राहुल गांधीचे असं का म्हटलं जातं?
ते कारण का बघा, मुद्द्याचं बघितलं तर सोलापुरात त्यांनी काही काम केलं नाही, त्या उमेदवाराला कोणी ओळखत नाही आणि अजूनही त्यांना वाटतं की ते फॅक्टर आहे, मोदीजींचं फॅक्टर आहे आणि त्यावरच म्हणजे अजून तुम्ही लोकांना किती अपमान करणार आहात लोकांचा आणि तुम्ही अजून किती लोकांना फसवणार आहात. आता लोक समजून चुकले आणि एक प्रकारचा रोष दिसून येतोय बीजेपीच्या विरोधात लोकांमध्ये, तो तुम्हाला दिसून येईल.
लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.